रात्री 1:30 आणि 2 वाजता गुटखा आणि इतर म्हणजे इतर काही जर गुटखा मिळतोय तर इतर काही गोष्टीही मिळत असतील. मी कोणावर ब्लेम करत नाही, पण मी जे माझ्या डोळ्यांनी पाहिलंय तर याच्यासाठी आपणही कुठेतरी दोषी आहोत. मग तिथलं ते नगरसेवक असो किंवा वरळी पोलीस स्टेशन असो, त्यांनी त्या गोष्टी हाताळल्या पाहिजे होत्या. आपल्या बीचच्या बाजूला लेट नाईट एखादी पानटपरी उघडी आहे आणि त्या पानटपरीवर काय विकतोय?
दृष्टिकोनातून राजकारण आणि समाजकारण या दोघांच्यात काय फरक आहे?
मी असं कोणाचं नाव नाही घेणार, त्या व्यक्तीने असं म्हटलं की आम्ही 90% समाज कल्याण करतो आणि फक्त 20% राजकारण करतो. तर अशा काही गोष्टी कुठेच होत नाहीत. प्रत्येक जण हा राजकारणच करत आहे. समाज कल्याण जर आपण 90% करत असतो तर वरळी विधानसभेमध्ये ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्या कधीच झाल्या नसत्या.
बरोबर.
मतं विकत घेणं आणि मतं विकणं या दोन्ही गोष्टीवर कुठेतरी एक ठाम लागला पाहिजे.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचं इच्छुक उमेदवारांचं आपण मुलाखतींचं सदर चालू केलेलं आहे. वॉर्ड क्रमांक 197 हा वरळीतील एक महत्त्वपूर्ण मानला जाणारा वॉर्ड आणि एक खूप एक गटा मतदान होतं असा एक महत्त्वाचा SRA असलेला हा एक वॉर्ड आणि या वॉर्डमधून रेणुका तांबे या इच्छुक आहेत अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आपण स्वतः रेणुका तांबे यांच्यापर्यंत आलेलो आहोत. ताई नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
काय सांगताय, कसं काय आता ह्या निवडणुकीची धामधूम आहे, आता तुम्ही देखील इच्छुक आहात, अनेक उमेदवारांनी इच्छुकता दाखवलेली दिसते, आम्ही त्यांच्याही मुलाखती घेणारच आहोत. काय सांगताय ह्या वॉर्ड बद्दल, काय सांगताय, तोच वॉर्ड तुम्हाला का पसंत पडला किंवा त्याच्यामध्ये तुम्ही का भाग घेताय, कसं काय?
ऍक्च्युली 197 हा वॉर्ड खूप म्हणजे चांगला वॉर्ड आहे. तिथे सर्व समाजाची लोक राहतात आणि या वॉर्डमधून प्रत्येक वेळेस एक नवीन चेहरा, एक नवीन उमेद म्हणून एक नवीन नगरसेवक तिथे जन्माला येतो आणि पुढे जाऊन त्याची कारकीर्द नक्कीच चांगली निघते. त्याच्यासाठी मी तो वॉर्ड म्हणजे मी ओपनमध्ये येते, पण मला तो वॉर्ड आवडला आणि सध्या तो वॉर्ड तिथले काही स्थानिक लोक बाहेर गेल्यामुळे मला नाही वाटत की तिथे कोणी जास्त इच्छुकता दाखवली. बाहेर गेलेली लोक निवडणुकीला नक्कीच तिथे येणार, म्हणून मी तिथे इच्छा दाखवली.
बरोबर. त्या वॉर्डमध्ये काय वाटतं तुम्हाला की त्या ठिकाणी तुम्ही जर कॉर्पोरेटर म्हणून पाहताय किंवा तुम्हाला असं वाटतं की त्या नगरसेवकाने त्या वॉर्डसाठी काय केलं पाहिजे?
ऍक्च्युली SRA प्रकल्प तिथे खूप जोरात चालू आहेत, याच्या पुढेही चालू होणार आहेत. SRA प्रकल्प आता जिजामातामध्ये आहे, मद्रासवाडी, त्याच्यानंतर असं पुढे वाढत जाणार आहे. मला तिथे नगरसेवक झाल्यानंतर किंवा माझी इच्छा आहे की नगरसेवक नसताना देखील तिथे जे वर्षानुवर्ष लोक जी राहत आलेत आणि काही बिल्डर्स लोकांनी त्यांना आता अपात्र ठरवलंय, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. 3 पिढ्या 4 पिढ्या ज्या ठिकाणी लोकांच्या गेलेल्या आहेत, फोटोपास आहेत, 92च्या दंगलीच्या अगोदरची लोक आणि ती कोणत्याही समाजाची असो, ती तिथे वास्तव्याने राहत आहेत, त्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. काही लोकांनी त्यांना अपात्र, कितीतरी अशा फाईल्स आहेत, लोकांना रात्रीत घरं खाली करावी लागलीत आणि लोकांना इकडे तिकडे जावं लागलं, लोकांची खूप गैरसोय झाली. त्याकरता त्या वॉर्डमध्ये एक चांगला उमेदवार आणि हक्काचा नगरसेवक हवा, जो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नाही की समाज कल्याणासाठी पाहिजे.
तिथे बेसिक प्रश्न काय आहेत अजून? आता हा SRAचे तर तिकडे समस्या आहेतच, काही ना काहीतरी लोकांच्या तक्रारी आहेत, पात्र अपात्र अनेक गडबड गोंधळ सगळे तिकडे आहे. कधी विकासकावरती नाराजी आहे, मोठ्या प्रमाणात रिडेव्हलपमेंट होतोय. तो जिजामाता नगर वगैरे हा जो परिसर आहे या ठिकाणी आता रिडेव्हलपमेंट चालू झालेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला अजून काय या ठिकाणी बेसिक लोकांचे विषय आहेत जे एक नगरसेवक सोडू शकतो?
बेसिक लोकांचे तिथला जो विषय आहे तो मी म्हटलं ते पात्रतेचा. त्याच्यानंतर तिथे पूर्वी एक हॉस्पिटल होतं, गव्हर्नमेंटचा दवाखाना होता. त्या गव्हर्नमेंटच्या दवाखान्यामध्ये क्षयरोगाची औषधं वगैरे मिळायची आणि चांगल्या प्रकारची औषधं मिळायची. त्या दवाखान्याचं आतापर्यंत कळालं नाहीये की त्याचं काय करणार आहेत. माझी अशी इच्छा आहे की त्या दवाखान्याचं रूपांतर आपण जर मेडिकल हॉस्पिटलमध्ये जर तिथे करू त्या जागेवर, तर खूप चांगली सोय होईल तिथल्या लोकांसाठी आणि वरळीसाठी देखील होईल. कारण वरळीमध्ये आपल्या इथे कुठेच हॉस्पिटल असे मेडिकल हॉस्पिटल नाही आहेत, ICU नाही आहेत. आपल्याला जेव्हा ब्रिजवरून जाताना, आता तुम्हाला इथे ब्रिजचं काम चालू आहे, याच्यापूर्वी आपलं लोअर परेल ब्रिजचं काम चालू होतं तेव्हा कित्येक लोक दगावलेत हॉस्पिटल, केम हॉस्पिटल, नायर हॉस्पिटलमध्ये पोहोचताना. तर जी 197ची रचना बघितली तर त्या वॉर्डमध्ये तेवढी पोषक जागा आहे, तर तिथे एखादं मेडिकल हॉस्पिटल बनावं. जर मी नगरसेवक असेल किंवा नसेल हा जर तरची गोष्ट आहे, पण त्या ठिकाणी जोही नगरसेवक येईल त्यांनी याच्यासाठी प्रयत्न करावा.
ताई, तुम्ही काय सांगताय की आता हा तुमचा राजकीय प्रवास कसा काय ठरला? माझ्या माहितीनुसार आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाच्या पक्षात आहात. कसं काय सांगताय आता तुम्ही, तुमचा राजकीय प्रवास एकंदरीत कसा झाला, स्वतःबद्दल काय माहिती द्याल अजून तुम्ही?
मी चळवळीतून वर आलेली आहे. मी मनोजभाई संसारेंसाठी काम करायची. मनोजभाई जेव्हा होते तेव्हा आम्ही त्यांच्या पक्षात काम करत होते. माननीय मनोजभाई संसारे जेव्हा ऑफ झाले त्याच्यानंतर आम्ही थोडंसं त्या पक्षातून दुरावलो. दुरावल्यानंतर आम्ही शिंदे गटात म्हणजे शिवसेनेत काम केलं. शिवसेनेत मी 1-1.5-2 वर्ष काम करत असताना मला नेहमी प्रेशराईज व्हायचं, काही गोष्टी घडल्या, आम्ही तो पक्ष सोडला. त्याच्यानंतर आम्ही उबाठात देखील मी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आम्हाला तिथेही आम्हाला जसं पद पाहिजे किंवा काही, आम्हाला 8 महिने असंच अडकवण्यात आलं, आम्हाला काहीच मिळालं नाही. त्याच्यानंतर मी माननीय अजितदादा हे सर्वसामान्यांचे नेता आहेत. आताही त्यांनी एका म्हणजे जो उमेदवार, जी लेडीज भाजी विकते अशाही उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिली. तर असं नेतृत्व जे समाजासाठी किंवा भारताच्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक म्हणतात ना की एक जवळकीचं नेतृत्व आहे, म्हणून मी त्या पक्षात प्रवेश केला.
तुमचे पक्षश्रेष्ठींनी काय तुम्हाला असे संकेत दिलेत उमेदवारीबद्दल, काय असं काय?
अजून उमेदवारीबद्दल काहीच संकेत दिले नाहीयेत. आणि जर युती झाली तर आपल्यालाही माहिती आहे की जो तिथे स्टँडिंग नगरसेवक आहे त्याला पहिलं प्राधान्य दिलं जाणार, हे मलाही माहिती आहे.
बरोबर,
पण तरी देखील मी इच्छुक आहे, कारण मी आज समाजामध्ये काम करते, 10 वर्ष झालं मी राजकारणात आहे, मी लोकांची छोटी मोठी कामं करते. 195 मध्ये राहत असताना किंवा 195च्या बाहेरच्याही लोक जी माझ्याकडे आलं, मी कोणालाही नाराज केलं नाहीये. आणि आता पक्षश्रेष्ठींनी जर ठरवलं तर नक्कीच आम्हाला उमेदवारी मिळेल. कारण सरकारचं तर मी खरं म्हटलं तर मी एक अभिनंदन करते की सरकारने 50% आरक्षण महिलांना दिलं आणि महिला, सगळ्याच महिला मैदानात उतरल्यात, खूप बरं वाटतं. मी महिलांचा सन्मान करते. पण कुठेतरी असंही वाटतं की प्रत्येक उमेदवार आज स्वतः जे इथे कसं झालंय, महिला वॉर्ड जास्त लागल्यामुळे प्रत्येक उमेदवार आपल्या घरातल्या स्त्रीला उतरवण्याचा प्रयत्न करतोय आणि ती चांगली गोष्ट आहे, उतरवलंच पाहिजे. पण आपण पक्षात काम करताना आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून जी महिला रात्रंदिवस चालते किंवा आपल्या पक्षात काम करते, वेळ देते पक्षाला, आपण एकदा तिला चान्स दिला पाहिजे ना की नेहमीच आपलं घर, मी नाही तर माझी मुलगी, मी नाही तर माझी बायको, हे किती दिवस असंच चालणार आहे? राजकारण हे सगळ्यांसाठी आणि पक्षाने म्हणजे पक्षश्रेष्ठींनी ठरवावं की नवीन उमेदवारांना चान्स द्यावा की त्याच नगरसेवकाच्या घरातल्या स्त्रीला किंवा त्याच्या मुलीला हे करावं, उमेदवारी द्यावी.
नाही, यात काही शंका नाही की तुमचा राजकीय अनुभव चांगला आहे, तुमचं वक्तृत्व, तुमचा आत्मविश्वास देखील चांगला आहे आणि समाजकारण, राजकारण हे सगळं तुम्ही करत करत आलेलात, नो डाऊट. पण काय वाटतं तुम्हाला, ही आता एक मोठी स्पर्धा होणार आहे या सगळ्या, या आता ह्या रेसमध्ये अनेक लोक आता नवीन नवीन नावं बाहेर येत आहेत, छोटे छोटे गट आता बनायला लागलेले आहेत, अशा सगळ्या गोष्टी घडत आहेत.
हो, नक्कीच.
हे आव्हानात्मक वाटत नाहीये तुम्हाला ही निवडणूक?
प्रत्येक ठिकाणी एक आव्हानच असतं आणि आव्हानाशी लढून त्या परिस्थितीवर जो मात करतो तो नक्कीच श्रेष्ठ ठरतो. आणि मी एक प्रयत्न करेन की प्रयत्न करायला कुठे हरकत आहे आणि जिंकणार किंवा नाही जिंकणार किंवा मला उभं राहायला मिळणार, पण मी का नाही इच्छा दाखवावी? मी जर काम करते, मी समाजात वावरते, तर माझी इच्छा आहे मला काम करायची आणि मी तिथे उमेदवार म्हणून नक्कीच प्रयत्न करेन.
तुम्हाला तुमचं एक व्यक्तिमत्व, एक ॲग्रेसिव्ह महिला कार्यकर्ता, महिला सामाजिक कार्यकर्ता किंवा महिला लीडर म्हणून एक पाहायला मिळालंय बऱ्याच लोकांना, आम्हाला देखील, आम्ही पण निरीक्षण करत असतो. तर कुठेतरी या विषयाचा फायदा कुठल्या तरी चळवळीसाठी, महिलांच्या कुठल्या विषयासाठी किंवा तुमच्या या वॉर्डच्या लोकांसाठी नक्कीच होऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला, अजून तुम्ही विशेष काय करू शकता?
मला तर ऍक्च्युली महिलांसाठी खूप काही करायचं आहे, पण ती संधी मिळत नाहीये, कारण माझा तुम्ही अग्रेसिव्ह स्वभाव बोललात, त्यामुळे अग्रेसिव्ह स्वभावामुळे आणि मी एक महिला असल्यामुळे आणि प्रत्येक गोष्टीला मला ते दाबण्याचा प्रयत्न करतात. आपण लाडकी बहीण योजना एवढ्या चांगल्या प्रकारे राबवली. मी स्वतः जेव्हा शिंदे गटात होते तेव्हा आपण व बेडीडी क्रमांक 106च्या खाली आपण एक 15 दिवसाचा कॅम्प लावून तिथे विविध योजना राबवल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना मी स्वतः 15 दिवस राबवून त्याचे 5000 फॉर्म भरले मी, त्यातले 3500 ऑनलाईन करून त्या महिलांना पैसे देखील आपण प्राप्त करून दिले. अशा अनेक योजना आपण राबवल्यात, आरोग्य शिबिर राबवलंय. मला असं वाटतं की याच्यानंतर की आपल्याला महिलांसाठी पुढे येऊन काहीतरी करणं म्हणजे रोजगार, महिलांसाठी रोजगार निर्माण करून देण्याची माझी खूप मोठी इच्छा आहे आणि मी प्रयत्नही करते. मी तसंच मुलांना देखील, मी माथाडी कामगार असल्यामुळे, मी माथाडीचं मला नॉलेज असल्यामुळे मी वरळी विधानसभेच्या माथाडीवरही काम केलं एका संघटनेमार्फत आणि त्यामार्फत आम्ही भरपूर मुलांना असं छोटे मोठे रोजगार दिलेले आणि याच्या पुढेही आपण प्रयत्न करत राहू कामासाठी.
आता एक मोठी समस्या 197 मधून दरवेळेला पाहायला मिळाली, तिकडे अंमली पदार्थांची विक्री किंवा अंमली पदार्थांचं सेवन करणारे तरुण अक्षरशः म्हणजे 15, 18, 20 वर्षाच्या वयोगटातली मुलं या नशेकडे नशेडी होत चाललेली आहेत आणि ते त्यांना ओपनली ह्या सगळ्या गोष्टी मिळायच्या, त्याचा तो वापर, त्याचं कन्झम्पशन, आणि ही तरुणाई कुठेतरी नासत चाललेली आहे. आणि हे सगळं पोलिसांच्या पण आवाक्याच्या बाहेरचं कधी कधी होऊन बसायचं. अनेकदा वरळी पोलीस स्टेशनने त्याबाबत कडक कारवाया देखील केलेल्या आहेत, परंतु हा प्रकार काय तिकडे सहजासहजी थांबलेला नाहीये. या विषयाला कसं काय पाहाल आता तुम्ही? ह्या विषयाला तर हँडल केलं गेलं पाहिजे. तुमच्यासारख्या डॅशिंग सामाजिक कार्यकर्त्या यांनी ह्याच्यात उतरलं पाहिजे, एक मोहीम घेतली पाहिजे, असं वाटत नाही तुम्हाला?
नक्कीच वाटतं ना, आपण त्याचाही प्रयत्न केला होता. एकदा रात्री असंच एक प्रकरण घडलं, एक मुलगा तिथे गेला होता बाईकवरून, तर त्या मुलाला पोलिसांनी अडवलं. पोलिसांनी अडवल्यानंतर तू इकडे का आला, एवढा लेट का आला, असं विचारणा झाली. विचारणा झाल्यानंतर त्याला तिथे एक हे होतं आपलं बीट होतं, याच्या बाजूलाच एक हॉटेल होतं, त्याच्या समोरच एक बीट होती आपली वरळी पोलीस स्टेशनची.
हम्म.
तर मी तिथे लेट नाईट गेल्यानंतर मी तिथे पाहिलं की खूप अशा मुलांना तिथे थांबवलेलं आणि थांबवलं असताना प्रत्येक जणाची ते चौकशी करत होते.
हम्म.
पण मला तिथे आढळून आलं होतं की त्याच चौकीच्या बाजूला एक छोटीशी पानटपरी होती आणि त्याच्यामध्ये रात्री 1:30 आणि 2 वाजता गुटखा आणि इतर म्हणजे इतर काही जर गुटखा मिळतोय तर इतर काही गोष्टीही मिळत असतील.
हम्म. हम्म. हम्म.
मी कोणावर ब्लेम करत नाही, पण मी जे माझ्या डोळ्यांनी पाहिलंय तर याच्यासाठी आपणही कुठेतरी दोषी आहोत.
हम्म.
मग तिथलं ते नगरसेवक असो किंवा वरळी पोलीस स्टेशन असो, त्यांनी त्या गोष्टी हाताळल्या पाहिजे होत्या.
हम्म.
आपल्या बीटच्या बाजूला लेट नाईट एखादी पानटपरी उघडी आहे आणि त्या पानटपरीवर काय विकतोय हे त्यांनी तिथे पाहिलं पाहिजे होतं. पण तसं काही होत नाहीये वरळी विधानसभेमध्ये आणि त्याच्यामुळे लहान मुलं खूप व्यसनाधीन होत चाललेत. आपण कुठेतरी ते थांबवलं पाहिजे. लहान मुलांना आपण एक असे शिबिर राबवले पाहिजेत की व्यसनमुक्ती केंद्रामध्ये वगैरे जी मुलं आहेत तिथली त्यांच्यासाठी विनामूल्य व्यसनमुक्ती केंद्र वगैरे आपल्याला चालवले पाहिजेत.
बरोबर. यासोबत त्या परिसरात वाढती गुन्हेगारी म्हणजे आता मध्यंतरी काही ती हीच ह्या वयोगटातली मुलं एक 18 ते 25, 20, आमची अमुक गँग तर आमची तमुक गँग, आता हे सगळं आता हा एक प्रकार गुन्हेगारीचा काहीतरी नवीन बळावला आहे तिकडे, हे देखील पाहायला मिळालं. छोटे छोटे गट बनवून आम्ही गँग, आता हे काय आता नवीन विषय आहे, तर तुम्ही सांगा कसं काय याला हे रोखलं गेलं पाहिजे ना कुठेतरी.
हो, रोखलं.
तिकडे गुन्हेगारी झाली, तिकडे मध्यंतरी हत्या झालेली, मर्डर झाली, काय असा विषय होता.
<laughs> बरोबर बरोबर. पण ऍक्च्युली तो विषय थांबवला पाहिजे. पण जी लहान मुलं आहेत ते असं का करतात, त्याच्या मागचं कारण कोणी शोधलंय का? ज्या मुलांनी ज्या व्यक्तीची हत्या केली किंवा ज्याची हत्या झाली तो काय करत होता किंवा तो मुलगा काय करत होता, याच्या मागचा पास्ट कोणी शोधलाच नाही.
हम्म.
मीही नाही शोधला किंवा तुम्हीही नसेल शोधला.
बरोबर.
ती मर्डर फक्त एका छोट्याशा कारणामुळे झाली आणि आपण कुठेतरी त्या मुलांना सावरलं गेलं पाहिजे. आता आपण त्या फॅमिलीला तर नाही सावरू शकत, त्यांचा तर घरातला व्यक्तीच निघून गेलाय, कमवणारा व्यक्ती गेलाय.
बरोबर.
पण अशा घटना घडू नयेत याच्यामुळे जे असे गँग ज्या छोट्या मोठ्या निर्माण होतात त्याच्यामुळे कुठेतरी जे इथे आपल्या इकडे तर खूपच गुन्हेगारी वाढली आहे, पण ते कुठेतरी कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे आणि त्या मुलांना काहीतरी म्हणजे त्यांच्या मनात काय एकदा बोलून समजावून,
हम्म.
म्हणजे पोलीस स्टेशनच्या मार्फत असो किंवा इतर काही गोष्टी पर्सनली त्या मुलांबरोबर बसून काउन्सिलिंग नक्कीच झालं पाहिजे.
काउन्सिलिंग झालं पाहिजे त्यांचं. एक शेवटचा प्रश्न ताई, तुमच्या दृष्टिकोनातून राजकारण आणि समाजकारण या दोघांच्यात काय फरक आहे?
मी एक हे पाहिलं होतं, मी असं कोणाचं नाव नाही घेणार, त्या व्यक्तीने असं म्हटलं की आम्ही 90% समाज कल्याण करतो आणि फक्त 20% राजकारण करतो. तर अशा काही गोष्टी कुठेच होत नाहीत. प्रत्येक जण हा राजकारणच करत आहे. समाज कल्याण जर आपण 90% करत असतो तर वरळी विधानसभेमध्ये ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्या कधीच झाल्या नसत्या.
बरोबर. दुसरा विषय ताई असा आहे की निवडणुकीमध्ये पैशाचा अपव्यय केला जातो, अशा गोष्टी वारंवार होतात, त्याचा आरोप होतात, अमक्याने अमुक पैसे वाटले, तमक्याने तमुक पैसे वाटले आणि एवढा खर्च केला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कुठेतरी असं वाटत नाहीये की पैशाच्या जीवावरती निवडून येणारे उमेदवार किंवा पैसा खर्च करणारे उमेदवार किंवा पैसे घेणारे मतदार हे दोघे दोषी आहेत असं नाही वाटत तुम्हाला? म्हणजे आपण एक मी एक असं पकडून चालतो की तुम्ही एक मध्यमवर्गीय उमेदवार आहात की तुमच्याकडे कोटी कोटी रुपये वाटायला नाही आहेत, तर कुठेतरी टॅलेंटेड लोक याच्यामध्ये दबली जातात मग आणि मतं विकत घेतली जातात.
नाही आहेत. नक्कीच.
मला मतं विकत घेणाऱ्यांवरती दोष ठेवायचा नाहीये, पण ही एक कुठेतरी समाजाला लागलेला एक आपण म्हणू शकतो ना की कुठेतरी समाज एक बुरसटला गेलाय की एक एक मत आपण विकत घेतो, गट्टा मत विकत घेतो आणि मग ते पद विकत घेतल्यासारखंच ते पद असतं. काय वाटतं तुम्हाला याकडे, कसं बघता याच्याकडे?
या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. मतं विकत घेणं आणि मतं विकणं या दोन्ही गोष्टीवर कुठेतरी एक ठाम लागला पाहिजे. त्याच्यामुळे जो खरा काम करणारा व्यक्ती असतो तो कुठेतरी काळाच्या आड लपत जातो आणि ज्या व्यक्तीकडे पैसा आहे, जो गैरमार्गाने कमवलेला आहे, तो एकदा नगरसेवक झाला किंवा एकदा आमदार झाला तर तो असा विचार करतो की फॅमिलीजला उभं करणं किंवा मग माझ्या नंतर मीच हवा. त्याच्यामुळे छोटे मोठे लोक, जे इच्छुक असणारी लोक, जी खरंच काम करणारी लोक आहेत, ती समाजापासून दूर जातात. आपणही मत देताना किंवा पैसे घेताना आपण विचार केला पाहिजे की आपण आपलं मत का विकावं, कारण येत्या 5 वर्षात तोच आपलं मत विकत घेणारा आपलं काम करतो का? आणि मग जी आपली गैरसोय होते ती आपण कोणासमोर मांडायची? कारण जर आपण मतं विकत घेऊन आणि विकून जर नगरसेवक बसवतो, आपण जेव्हा त्याच्याकडे काम घेऊन जातो तोही त्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहतो. त्याच्यामुळे कुठेच काहीच समाज कल्याण होत नाही, त्याच्यातून काहीतरी वेगळंच निर्माण होतं.
या सामाजिक कार्यकर्त्या, वरळी विभागातील सामाजिक कार्यकर्त्या रेणुका तांबे होत्या. वॉर्ड क्रमांक 197 मधून उमेदवारी लढवण्याची त्यांनी तयारी दाखवलेली आहे, तशी मानसिक तयारी त्यांनी केलेली आहे. त्यांच्या पक्षातर्फे त्यांना उमेदवारी दिली जाते की नाही हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात पाहणं गरजेचं आहे. ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
असेच राजकीय विषय, उमेदवारांच्या वेगवेगळ्या मुलाखती पाहत राहा. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार चेहरा मुंबईचा.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.